नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, त्यासोबतच लहान मुलांचे खेळ कसे असावे, अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत. आज आपण हिवाळ्यात लहान मुलांना मध देण्याचे काय फायदे आहेत आणि मध कशा पद्धतीने देऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. मध उत्तम अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असणारा एक आयुर्वेदिक औषधी म्हणून उपयोगात येतो. मध नैसर्गिक गोडवा असणारा, भरपूर औषधी गुणधर्म, शक्ती, बौद्धिक क्षमता, पचनशक्ती वाढवणारा, भूक वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. बाळाची त्वचा, केस यांचे पोषण करण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, शांत झोप येण्यासाठी, रक्तशुद्धी करण्यासाठी देखील मध औषधी म्हणून उपयोगी येतो. हिवाळ्यामध्ये लहान मुलांना सर्दी कफाचा त्रास होऊ नये, बाळाला भूक व्यवस्थित लागावी, पचन सुधारावे, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी यासाठी मुलांना नियमित आहारामध्ये मध देणं खूप फायदेशीर ठरतं. लहान मुलांना दररोज सकाळी एक चमचा मध देत असाल तर मुलांची शक्यतो कुठलेही आजार होत नाहीत. मधामुळे मुलांची एनर्जी टिकून राहण्यासाठी आणि वाढण्यासाठी मदत होते. शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासाठी फायदा होतो. लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला असेल तर तो कमी करण्यासाठी देखील आपण वेगवेगळ्या पद्धतीने मध लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला सतत जाणवत असेल तर डॉक्टरांच्या औषधासोबत मध आणि काही वनौषधी दिली तर मुलांचा त्रास खूप लवकर कमी होतो. मधामध्ये नैसर्गिक गोडवा आणि भरपूर पोषणतत्व असल्यामुळे लहान मुलांच्या आहारामध्ये देखील साखर किंवा गुळाऐवजी आपण वापरू शकतो, परंतु मध कधीही गरम पदार्थांमध्ये वापरू नका. मध नेहमी अगदी सामान्य तापमानाच्या किंवा कोमट पदार्थांमध्ये घालूनच मुलांना द्या. काही मुलांना काही पदार्थांची ॲलर्जी होण्याची शक्यता असते, त्यामुळे बाळाला सुरुवातीला मध देताना अगदी एक थेंब देण्यापासून सुरुवात करा, म्हणजे बाळाला काही ॲलर्जी होणार नाही हे आपल्या लक्षात येईल. एक वर्षानंतरच्या बाळाला आपण नियमित दररोज सकाळी किंवा संध्याकाळी अर्धा चमचा मध देऊ शकतो. लहान बाळाला एखाद्या अन्नपदार्थांमधून किंवा सुवर्ण उकाळ्यामधून फक्त एक ते दोन थेंब मध देणं योग्य आहे, परंतु मधामुळे बाळाला कुठली ॲलर्जी होत नाही ना याकडे विशेष लक्ष द्या. मध भेसळयुक्त पदार्थ नसलेला आणि नैसर्गिकरित्या तयार झालेला असेल म्हणजे त्यातून मिळणारे फायदा बाळाला होतील आणि कुठलाही त्रास किंवा साईड इफेक्ट त्यामुळे होणार नाहीत.
लहान मुलांना जर सर्दी, कफ, खोकला असेल तर आपण मध आणि मिरपुडीचे दोन थेंब चाटा चाटवू शकतो. मध आणि दालचिनीचे चाटणही अशाच पद्धतीने देता येते. त्यासोबतच मध आणि अद्रकाचा रस याचेही चाटण दिल्याने लहान मुलांचा सर्दी, कफ, खोकला कमी होण्यास मदत होते. कमी प्रमाणात कोमट पाणी आणि मध एकत्र करून गोळा होण्यासाठी, खोकला कमी होण्यासाठी, घसा दुखत असेल तर त्यासाठी आराम पडण्यासाठी, कोंदलेलं नाक मोकळं होण्यासाठी खूप फायदा होतो. मध, हळद, जायफळ, वेखंड, सुंठ, ज्येष्ठमध आणि पिंपळी या बालगुटीमध्ये उगाळल्या जाणाऱ्या सगळ्या वनौषधींचे दोन दोन वेळे जास्त घेऊन आणि त्यामध्ये दोन ते तीन थेंब मध एकत्र करून याचं चाटून दिवसातून दोन वेळा आपण बाळाला दिलं तर सर्दी, कफ, खोकला कमी होण्यास मदत होते. द दहा महिन्यानंतरच्या बाळासाठी आपण हे उपाय करू शकतो. डॉक्टरांच्या औषधांसोबतच तुम्ही जर असे चाटण बाळाला देत असाल तर लहान मुलांचा होणारा त्रास खूप लवकर कमी होतो आणि बाळ सतत आजारी पडत नाही आणि जास्त प्रमाणात औषधही द्यावे लागत नाहीत. असा औषधी बहुगुणधर्म असणारा चवीला उत्तम भरपूर पोषण तत्वांनी युक्त मध लहान मुलांच्या आहारात नियमित दिल्याने भरपूर फायदे दिसून येतात. हिवाळ्यासोबतच इतरही ऋतूंमध्ये नियमित आहारामध्ये मध देता येतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया अशा नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. Thank you.